तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आपण पाहत आहात व्हिडिओमध्ये माझ्या हातामध्ये जी बोंड आहेत त्या बोंडांचा आपल्याला उपयोग करून आपला तोतरेपणा, बोबडेपणा आणि शरीरात फुफ्फुसामध्ये दाटलेला कफ बाहेर काढण्यासाठी, क्लीन करण्यासाठी त्या फुलांचा उपयोग करायचा आहे. ती फुलं कशाची आहेत ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तर सांगणारच आहे, परंतु त्याचा उपयोग पण कसा करायचा आणि काय काय याचा फायदा होणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर लहान मुलांना तोतरेपणा असतो, बोबडेपणा असतो, ते लवकर बोलत नाहीत, त्यांची जीभ लवकर वळत नाही, जड असते, तर त्यांना ही फुलं, दोन फुलं चघळायला द्यायची आहेत. व ओली असो किंवा वाळलेली असो, परंतु लय जुनी नसावीत, कमीत कमी पंधरा दिवसाची जुनी असावीत. ओली असले तर अतिशय उत्तम. आणि ही फुले थोडीशी चुनचुन करतात, आपल्या जिभेला चुनचुन करतात आणि जीभ हलकी करतात. जिभेला पाणी सुटून जीभ हलकी होते आणि तोतरेपणा, बोबडेपणा हळूहळू निघून जातो आणि लहान मूल चांगले उच्चार काढायला लागते आणि स्पष्ट बोलायला लागते. जर आपल्यालासुद्धा आपली जीभ जर तोतरी होत असेल, जीभ जर जड पडली असेल काही कारणास्तव, तर ही फुले चघळावी आणि जिभेवर चोळून चघळत चघळत रस गिळावा, म्हणजे जिभेला पाणी सुटून जीभ हलकी होते आणि जड झालेली जीभ हलकी होऊन आपले उच्चार स्पष्ट निघू लागतात. आणि तसेच जर सतत लाळ गळत असेल आणि तोंडाला नुसतंच पा तोंडामध्ये पाणी सुटत असेल तर ही फुलांचा वृक्ष गुणधर्म असल्यामुळे ह्या वृक्ष गुणधर्मामुळे ही आपल्या तोंडातील लाळ कमी करतात. म्हणजे जास्त पाणी सुटत असेल तर आणि तोंडामध्ये बोलता बोलता पाणी येत असेल तर ते तोंडातील पाणी कमी करून, कफ कमी करून तोंडामध्ये कोरडेपणा आणतात. परंतु ज्याचा घसा जास्त कोरडा आहे आणि जास्त सुकलेला असतो नेहमी, तर त्यांनी ही फुले खाऊ नयेत, चघळू नयेत. तर जास्त कफ दाटलेला असेल छातीमध्ये, घशामध्ये, घसा मोकळा नसेल, जळमटं अडकलेले असतील तर त्यांनी ही फुले चावून चघळून रस गिळावा, म्हणजे जळमटं खाली सरून आपल्या पोटात जाऊन पोसेवाच्या वाटं बाहेर पडतात. आणि ह्या फुलांनी फुफ्फुसामध्ये झालेला दमा, कफ दाटलेला असेल तर फुफ ही दोन तीन फुलं चघळून चघळून रोज खावीत, म्हणजे थोड्या दिवसात तुमचा दमा हळूहळू जाग कमी होईल आणि दम लागताना श्वासविकारामध्ये तुम्हाला आराम मिळेल आणि कफ रोग हळूहळू निघून जाईल. छातीतील फुफ्फुसामधील साठलेला कफ हळूहळू हा निघून जाईल आणि कफ विकार बरा होईल, दम्याचा विकार हळूहळू बरा होईल. आणि याच्यामध्ये हृदयातील धमन्यांतील कोलेस्ट्रॉल काढण्याची ताकद आहे. ज्यांना हृदया धमन्यामध्ये कोलेस्ट्रॉल आहे, जर हृदयाच्या धमन्या अरुंद झाल्या असतील तर ही फुले चघळून खावीत, म्हणजे कोलेस्ट्रॉल जळून जाईल आणि धमन्यांमध्ये रक्तपुरवठा ताबडतोब वेगाने जलद गतीने होऊ लागेल आणि हृदयांमध्ये धमन्यांचा लवचिकपणा, शिरांचा लवचिकपणा येईल, हार्डपणा निघून जाईल आणि शरीरामध्ये पूर्ण हृदयामध्ये रक्त धावू लागेल, पळू लागेल आणि कोलेस्ट्रॉल याने जळून जाईल आणि हृदयविकाराच्या त्रासापासून तुम्हाला सुटका मिळेल.
अशी अतिशय गुणकारी असलेली ही बोंडं फुलं ती म्हणजे आहेच अक्कलकऱ्याची. अक्कलकरा आपल्याला दलदलीच्या ठिकाणी मिळतो बघा, अशा ठिकाणी दलदलीच्या ठिकाणी अक्कलकरा मिळतो. तर ही हाय अक्कलकरा, अक्करकरा मराठीमध्ये याला अक्करकरा पण म्हणतात. तर ही फुले तुम्ही जमा करून ठेवू शकता आणि याचा उपयोग करू शकता. आणि ह्या फुलांचा उपयोग सेक्शुअल पॉवर वाढण्यासाठी पण केला जातो. ज्याला इरेक्शन नाही त्याने दोन तीन फुलं चावून खावीत म्हणजे इरेक्शन पैदा होते आणि आपल्या सेक्शुअल समस्या, यौन समस्या दूर होतात.
इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे लैंगिक क्षमता कमी असणे, लैंगिकतेबद्दल अकार्यक्षम असणे. थोडक्यात आपली जी कामशक्तीची वासना आहे तिच्यामध्ये अकार्यक्षम असणे, क्षमता अपुरी असणे, त्याला म्हणतात इरेक्टाईल डिस्फंक्शन. याची कारणं म्हणजे मधुमेह, त्याला म्हणतात डायबिटीस, आणि उच्च कोलेस्ट्रॉल, उच्च रक्तदाब, तसेच हृदयरोग, मोटापा, तसेच टेस्टोस्टेरॉन लेवलची पातळी कमी असणे, ह्या कारणांमुळे आपल्याला इरेक्टाईल डिस्फंक्शनची समस्या उद्भवते. तर ही फुलं तुम्ही चघळून चघळून रोज जर खाल्ली किंवा याचं मूळ जर चघळून जर गुळाबरोबर खाल्लं तर तुमची टेस्टोस्टेरॉन लेवल पातळी वाढते आणि टेस्टोस्टेरॉन हार्मोन्समध्ये वाढ होऊन इरेक्टाईल डिस्फंक्शनची समस्या दूर व्हायला नक्कीच मदत होते आणि तुमची लैंगिक क्षमता, वैवाहिक जीवन, त्याची तुमची कामशक्ती,
कार्यशक्ती पूर्ण वाढल्याशिवाय राहत नाही.
याने एक व्हायग्रा म्हणून तुमची ताबडतोब इरॅक्शन येण्यासाठी टॅबलेट्स खाल्ली जाते. तर त्याच्या जागेवर तुम्ही ही दोन फुलं सेक्स सेक्शुअल ॲक्टिव्हिटीच्या अगोदर, सेक्शुअल परफॉर्मन्स करायच्या अगोदर जी आपण कामशक्तीची क्रीडा करत असतो त्याच्या अगोदर तुम्ही चार पाच फुलं चावून तुम्ही सेक्शुअल ॲक्टिव्हिटी जर करायला गेला तर त्याच्यामध्ये तुम्हाला जबरदस्त इरेक्शन ताबडतोब एक तासाच्या नंतर पैदा होते आणि लिंगामध्ये ताठरता निर्माण होते. लिंगा लिंगाचे जे नसा आहेत, नसामध्ये नसा नसांमध्ये रक्त सळसळू लागते, पळू लागते, जोरात पळू लागते. म्हणजेच आपल्या लिंगाला उत्तेजना जास्त प्राप्त होऊन आपण त्या ठिकाणी अजिबात कमी पडत नाही आणि तुमची संभोग क्रिया ही पूर्णत्वाला गेल्याशिवाय राहत नाही. एवढी उत्तेजना याच्यामध्ये प्राप्त होते आणि लिंगाला ताठरता येते आणि टेस्टोस्टेरॉन लेवल पण वाढते आणि तुमचे वैवाहिक जीवन तुम्ही सुखी घालू शकता. अशा प्रकारचे याचे फायदे आहेत. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडला असेल नक्की लाईक करा आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन पण दाबा. भेटूया एका पुढच्या नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.